नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज उन्हाळी वाळवणाचा सांडग्याचा मी एक प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. सांडगे तुम्ही खूप बघितले असतील. आता बऱ्याच जण सांगतात की इन्स्टंट सांडगे, मी पण इन्स्टंट सांडग्यांचा एक व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे, पण तो एखाद्या दिवसासाठी ठीक आहे. पण जेव्हा वर्षभराचे आपण सांडगे करतो तर तेव्हा असे भरपूर वेळ भिजवून, म्हणजे किमान रात्रभर किंवा आठ तास तरी कमीत कमी डाळी भिजवून मगच सांडगे करायचे. म्हणजे मग ते सांडगे आतपर्यंत छान शिजतात भाजी केल्यावर. कारण बऱ्याच जणांची कमेंट असते की भाजी लवकर शिजत नाही वगैरे. तर असे जर रात्रभर भिजवून आपण सांडगे केले तर नक्की ती भाजी छान शिजते आणि त्याच्यामध्ये फ्लेवर पण छान उतरतो. तर माझा <laughs> आधीचा व्हिडिओ स्किप झाला मंडळी. मी ही मटकीची डाळ एक मोठ्या वाटी भरून मटकीची डाळ घेतली आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तुम्हाला दिसतंय अगदी डाळी छान अशा फुगून आलेल्या आहेत, मस्त भिजलेल्या आहेत. तर आता ह्या डाळी मी सकाळीच पाण्यामधून उपसून ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर ही डाळ परत एकदा पाण्याने धुवून घेतली, कारण रात्रभर भिजवल्यामुळे एखाद्या वेळेला डाळीला वास येऊ शकतो. तर आता जवळजवळ तास झाला मी ही चाळणीमध्ये काढून ठेवली, कारण माझी सकाळची कामं होईपर्यंत मला उशीर झाला. तर सांडगे करताना आणखीन एक गोष्ट काय लक्षात ठेवायची की सकाळी लवकरात लवकर सांडगे करायचे, म्हणजे सांडगे केल्यानंतर लगेचच त्याला ऊन मिळालं पाहिजे. लगेच ऊन नाही मिळालं तर सांडगे सांडग्याला कदाचित नंतर मग वास येतो, लवकर वाळत नाहीत वगैरे. त्याच्यामुळे शक्य तितक्या लवकर सांडगे करायचे आणि लगेचच्या लगेच उन्हात ठेवायचे, कारण हल्ली आपण घरात बसून सगळे वाळवणाचे पदार्थ करतो आणि नंतर गच्चीवर ठेवतो, कारण सगळ्यांकडे सेपरेट गच्ची नसते आणि उन्हामध्ये आपल्याला ते जमत पण नाही करायला. म्हणून मी घरामध्येच बसून हे सांडगे करणार आहे, पण लगेच मग गच्चीवर नेऊन ठेवणार आहे. तर आता ही डाळ आपण आधी मिक्सरमधनं काढून घेऊया. फार डाळ घालायची नाही एका वेळेला, थोडी थोडी घालायची आणि जरा रवाळ वाटायची, फार बारीक वाटायची नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता ही अशीच ऑन ऑफ करत आणि चमच्याने नीट फिरवून घेत आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ अशी रवाळ अशी मी मिक्सरमधनं काढून घेतली. आता एक बॅच फक्त राहिली आहे, तर त्याच्या आधी मी हे सगळं जे साहित्य आहे ते घालणार आहे. याच्यामध्ये बडीशेप घेतलेली आहे मी, धने घेतलेले आहेत, साधारण एक चमचाभर धने आणि अर्धा चमचा बडीशेप आहे, एक साधारण दोन टेबलस्पून लसणाच्या पाकळ्या आहेत आणि हे एक टेबलस्पून मीठ आहे, खडे मीठ आहे. काय होतं, खडे मीठ किंवा कुठलंही मीठ घातलं की डाळीला लगेच पाणी सुटायला लागतं, म्हणून शेवटच्या बॅचमध्ये मी हे ॲड करणार आहे. आता हे एकदा फिरवून घेते, जरी जाडसर असलं तरी काही हरकत नाही, आपल्याला जाडसरच हवंय. हे बघा असं छान जाडसर वाटून झालेलं आहे. आता एक शेवटची बॅच जी डाळीची आहे ती पण मी याच्यामध्ये घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेते. डाळ सगळी मिक्सरमध्ये बारीक करून झालेली आहे, पण त्याच्या आधी आता आपण ती मिसळायच्या आधी म्हणजे मीठ मिसळायच्या आधी याच्यामध्ये हळद घालूया थोडीशी.
थोडासा हिंग घालूया. त्याच्यानंतर एक चमचा भरून मी तिखट घातलंय. हे तिखट खूप तिखट आहे त्याच्यामुळे मी एवढंच घालतेय. तसं पण आपण भाजीमध्ये नंतर तिखट वगैरे हे सगळं घालणारच असतो, त्याच्यामुळे हे जे साहित्य आहे थोडंफार कमी जास्त झालं तरी हरकत नाही. फक्त सांडग्याला थोडा फ्लेवर यावा म्हणून हे आपण घातलेलं असतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण घालूया कोथिंबीर. कोथिंबीर फार घालायची नाही, नाहीतर मग वाळल्यावर सांडगे काळे पडू शकतात एखाद्या वेळेस. आता हे जे मसाला घातलेलं जे शेवटची बॅच आहे डाळीची ती पण आपण ह्याच्यात मिक्स करूया. हे बघा, अजिबात डाळीला पाणी सुटलेलं नाही आत्ता. आता अजिबात वेळ घालवायचा नाही, पटपट ह्याचे सांडगे घालायचे, म्हणजे मग सांडग्याचा आकार पण छान येतो. लसणाचा आणि धन्याचा, बडीशेपेचा छान वास येतोय. तुम्हाला जर बडीशेप घालायची नसेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरं घातली तरीसुद्धा चालेल, किंवा नुसतं धने आणि लसूण घातला तरीसुद्धा चालेल. तर आता अजिबात वेळ न घालवता असे छोटे छोटे सांडगे घालून घ्यायचे. फार मोठे मोठे घालायचे नाही, नाहीतर मग ते वाळायला पण वेळ लागतात, भाजी पण चांगली दिसत नाही, भाजी शिजायला पण वेळ लागतो. त्याच्यामुळे असे बारीक बारीक घालायचे. ते आता वाळून आणखीन छोटे छोटे होतात. तर आता असे सगळे सांडगे घालून झाले की मी तुम्हाला दाखवते आणि त्याची भाजी पण कशी करायची ते पण आपण बघूया. दोन दिवस हे सांडगे उन्हात छान खडखडीत वाळले, तुम्हाला आवाज येत असेल. त्याच्यानंतर आपण इथे अजिबात तेल वगैरे काही लावलं नव्हतं, हे सांडगे सगळे आपोआप सगळे सुटून येतात आणि इतके छान टेस्टी झालेले मी तुम्हाला खाऊन दाखवते. अगदी छान खुसखुशीत झाले, त्याच्यावर भाजी पण छान शिजते आता या सांडग्यांची. आता या सांडग्यांची भाजी पण मी करून दाखवणार आहे तुम्हाला. सांडग्यांची भाजी करायला फार वेळ लागत नाही. आपण एकदा हे सांडगे करून ठेवले की वर्षभरात आपल्याला त्याचा उपयोग होतो. पटकन आपल्याला भाजी नसली की चटकन सांडग्याची भाजी करता येते. दोन ते तीन माणसांसाठी एवढे वाटीभर सांडगे बास होतात. आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून भाजी वाढवू शकतो. तर आधी हे जे सांडगे आहेत हे आपण थोडेसे भाजून घेऊया. कोणी कोणी तळून घेतात पण त्याची गरज नाही. थोड्याशा तेलावर व्यवस्थित परतून घेतले, भाजून घेतले की भाजी खूप छान होते. कुठलंही जास्तीचं साहित्य या भाजीला लागत नाही. अगदी घरगुती साहित्यामध्ये ही भाजी आपण करू शकतो. खूप स्वाद स्वादिष्ट होते. आणि हे सांडगे जेव्हा आपण, मी आधी सांगितलं तसं, जेव्हा रात्रभर आपण डाळी भिजवून सांडगे करतो तर तेव्हा हे सांडगे शिजायला पण अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता. ही सगळी प्रोसेस जर आपण कुकरमध्ये केली तर अगदी एक ते दोन शिट्ट्यामध्ये भाजी छान शिजते आणि खूप झटपट होते.
सांडगे परततानाच त्याचा इतका खमंग सुवास सुटलाय, अगदी त्या वासानेच ही भाजी खायची इच्छा होते. अगदी एक दोन ते तीन मिनिटात हे सांडगे आपले परतून होतात. सांडगे आपले भाजून झाले. आता मी हे काढून घेते. थोडंसं तेल घालूया भाजीसाठी परत. मस्त जिरं मोहऱ्याची खमंग फोडणी करायची. थोडासा हिंग घालते, कढीपाला घालूया थोडा, थोडीशी हळद. त्याच्यानंतर एक मध्यम साईजचा कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो पर परतून घेऊया. जरा दोन मिनिट परतल्यावर मी टोमॅटो घालणार आहे. कांद्याचा रंग बदलल्यावर टोमॅटो घालूया. थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदा टोमॅटो लवकर परतले जातील. कांदा टोमॅटो परतून झालेले आहेत. आता हे जे सांडगे आपण भाजून ठेवले होते ते घालूया. ते पण याच्याबरोबर जरा दोन मिनिट परतून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कधीही गार पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं, म्हणजे अगदी पाच ते सात मिनिटात सांडगे शिजतात. आपल्याला किती भाजी पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घालायचं. एवढी भाजी दोन ते तीन माणसांना पुरेशी होते. आता छान उकळी येऊ द्यायची याला. आता ह्याच्यामध्ये फक्त तिखट, मीठ आणि मसाला घालायचा आपल्याला, बाकी काहीच घालायची गरज नाही. भाजीचा खूप छान वास येतोय ऑलरेडी. हे तिखट जास्त तिखट आहे त्याच्यामुळे मी एक अर्धा चमचा घातलाय. त्याच्यानंतर हा जो कांदा लसणाचा मसाला आहे मी घरी केलेला आहे, त्याच्यामध्ये पण तिखट आहे जास्त, त्याच्यामुळे तो पण मी एक टीस्पून फक्त घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाला आणि तिखटाचं प्रमाण ठरवा. शक्यतो घरातला कांदा लसूण मसाला किंवा गोडा मसाला जरी घातला ना तरी सुद्धा चालतो. भाजी खूप छान टेस्टी होते अगदी. आणि आता थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कांदा टोमॅटो परतताना पण मी मीठ घातलंय, त्याच्यानंतर सांडग्यामध्ये पण मीठ आहे. अगदी थोडंसं मीठ घालून आपण झाकण ठेवूया आणि भाजीला एक चांगली वाफ आली की भाजी आपली तयार होईल. सांडगे आपले छान शिजलेले, तुम्हाला सांडग्याच्या आकारावरनं पण कळत असेल. कुकरमध्ये केली तर अगदी पाच ते सात मिनिटात दोन शिट्ट्यात भाजी होते. मला ही हे सांडगे शिजवायला साधारण दहा ते बारा मिनिटं लागली. गरम पाणी घालायचं, छान शिजतं सांडगे अगदी आतपर्यंत. मी तुम्हाला दाखवते.
तर मंडळी, ही सांडगे आणि सांडग्यांच्या भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर करून तर बघाच, कमेंट पण करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.